चंद्रपूर जिल्ह्यातील नगरपंचायत सिंदेवाही शहरात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नळ कनेक्शनद्वारे केले जात असलेल्या नळाच्या पाण्यात जवळपास एक फूट लांबीचा नारू निघाल्याने आता राजकीय वळण दिला जात आहे. नगरपंचायत सिंदेवाही येथे सध्या काँग्रेसची सत्ता असून भाजप या मुद्द्यावर आक्रमक होताना दिसून येत आहे. maharashtra T V twenty four साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.
नारू हा गुंडाच्या पाण्या पिण्याच्या पाण्यामध्ये नळातून आला आहे. तर हा माझी इच्छा आहे की बाई प्रशासनानं हे लक्ष द्यायला पाहिजे. जसं आज माझ्या ह्याच्यात निघाला, पुन्हा कोणाच्या ह्याच्यात पुढं निघू शकते, पुन्हा कुठे जावं ह्या, काऊन का हा जी वस्तू आहे बहुत खतरनाक वस्तू आहे.
सहा सहा महिने पाणी लोकांना मिळत नाही. सहा महिने पाणी न मिळत असतानासुद्धा त्यांच्याकडून भरपूर प्रमाणामध्ये टॅक्स वसूल करण्यात येते. टॅक्स वसूल करतात तर करतात, पण त्यावरही ते व्याज लावतात. असं स्थानिक प्रशासनाचं काम आहे. गेल्या या एक ते दीड वर्षाआधी विजूभाऊ वडेट्टीवार यांनी पंतप्रधान खनिज निधीमधून दीड करोड रुपयाचे वॉटर ए टी एम चालू केले. त्या वॉटर ए टी एममध्ये काही वॉटर ए टी एम चालू नाही झाले ना, काही वॉटर ए टी एम चालू व्हायच्या सहा महिन्यामध्येच ते खराब झाले. आज सिंध्यामधला जरी विचार जरी केला तर दीड करोड रुपयाची जे वॉटर ए टी एमची योजना होती हे पूर्ण भ्रष्टाचार न घेरलेली होती.